काल झालेल्या धुवाधार पावसामुळे तिलारी घाटातील वाहतुकीला आता ह्या पावसाळ्यामध्ये ब्रेक लागलेला आहे. घाटाच्या खाली एका मोरीचे काम सुरू होते. मोरी वजा पूल अशा पुलावर गेले चार पाच महिने हे पुलाचे काम नव्याने सुरू झालेले होते आणि पुलाजवळून पर्यायी रस्ता काढून देण्यात आला होता आणि या रस्त्यावरून बसेसची वाहतूक सुरू होती. मात्र काल झालेल्या धुवाधार पावसामध्ये पर्यायी रस्ताच वाहून गेल्यामुळे आता हा मार्ग वाहतुकीला बंद पडलेला आहे.
हा रस्ता क्लिअर व्हायला किती वेळ?
तिलारी घाटातून गोवा आणि सिंधुदुर्ग जवळ मार्ग असल्यामुळे या मार्गावरून वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. मात्र आता या पावसामध्ये ही पूर्णपणे वाहतूक बंद राहणार आहे. त्यामुळे आता वाहतुकीला अडथळा निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे या पावसाळ्यामध्ये गोवा आणि सिंधुदुर्गकडे जाणारा तिलारी घाटातील रस्ता वाहतुकीसाठी बंद राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे.